नमस्कार. आजचा मी माझा व्हिडिओ अपलोड करत आहे तो वक्फ, जो कालपासून एक फार मोठा वादाचा मुद्दा ठरलेला आहे, कारण त्याचं बिल संसदेत आलेलं आहे, लोकसभेत आलेलं आहे. म्हणून वक्फ म्हणजे काय, तर एक प्रकारे जो कोणी डोनर आहे त्यांनी अल्लाला दिलेली प्रॉपर्टी असा त्याचा उल्लेख आहे. आणि ही कधीही इरिव्होकेबल, म्हणजे ती पुन्हा अशी काही ते बदल त्याच्यात आपण करू शकत नाही, ती इरिव्होकेबल आहे असं त्याच्यात नमूद केलेलं आहे. इतिहासात जर का डोकवायचं झालं तर मोहम्मद गझनी जेव्हा 10व्या शतकात आला होता तेव्हा त्यांनी मुलतानमध्ये अशा प्रकारची वक्फ प्रॉपर्टी त्या जामा मस्जिदला दिलेली होती असा उल्लेख आहे. त्याच्यानंतर आपल्याला माहितीच आहे, दक्षिणेत आणि उत्तरेत पाच पाच सल्तनत होत्या. त्याच्यामुळे ते जे काही वक्फ प्रॉपर्टी हा जो प्रकार आहे हा देशात आपल्याला कुठेही सापडू शकतो. मी त्याची जराशी आकडेवारी किती प्रॉपर्टी आहे पाहण्याचा प्रयत्न केला तर लक्षात असं आलं की संपूर्ण देशात सुमारे 9.5 लाख एकर जागा, आणि ही किती आहे 9.5 लाख म्हणजे, तर देशात सर्वात जास्त जमीन ही सैन्य आणि रेल्वे यांच्या मालकीची असते. सैन्य आणि रेल्वेच्या नंतर सर्वात जास्त जागा ज्याच्या मालकीची आहे असं कोणी असेल तर ते वक्फ बोर्ड आहे. आणि प्रॉपर्टी तशी किती आहे, त्याची व्हॅल्यू किती, तर 1.2 लाख कोटी एवढी व्हॅल्यू असलेली. आणि केवळ किती, जवळपास 32 हे वक्फ बोर्ड आहेत पूर्ण देशात आणि यांचा सगळा कारभार एकूण 200 व्यक्ती सांभाळतात अशा प्रकारचा हा उल्लेख आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रॉपर्टी आणि ती सुद्धा इरिव्होकेबल असं ज्याला म्हणता येईल. त्याच्यानंतर मी काही डिटेल्स पाहिले तेव्हा असं लक्षात आलं की डिस्प्यूट किंवा याचा मिसयूज झाला याच्याकरता कोर्टात गेलेल्या केसेस किती आहेत, तर त्या सुमारे 40,000 केसेस आहेत. ही पण वस्तुस्थिती आहे. बरं, या 40,000मध्ये आहे आहे की नाही हे पाहिलं पाहिजे. पण मुकेश अंबानी यांचं जे काही जगप्रसिद्ध अँटीला निवासस्थान आहे हे सुद्धा त्या वक्फ प्रॉपर्टीवर आहे का याविषयी वाद आहेत. ते कोर्टात सुद्धा गेलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ते पण असावं असं मला वाटतं. वक्फचा अशा प्रकारचा मिसयूज हा प्रत्येक ठिकाणी 40,000 ज्या काही मी तुम्हाला केसेस सांगितलं त्याच्यामध्ये असा आरोप करण्यात आलेला आहे. 1954ला पहिल्यांदा स्वतंत्र भारतात वक्फचा कायदा बनला. त्याच्यानंतर असा एक दावा केला जातो, त्यात वस्तुस्थिती कदाचित थोडीशी असेलही, की 1992ला बाबरी मशीद पडल्यानंतर जे काही मुस्लिम मायनॉरिटी समाज नाराज झाला होता त्यांच्याकरता 1995ला या कायद्यात काही सुधारणा करून तो पुन्हा अस्तित्वात आला. आता 1995 नंतर जवळपास 29 वर्षांनी पुन्हा तोच एक प्रकार होतो आहे. आणि यामध्ये एक सांगितलं जात आहे की जो मायनॉरिटीकडून आरोप केला जातो की यामध्ये आमचे अधिकार म्हणून जे काही आहेत ते कमी करण्याचा हा प्रयत्न आहे. तर याच्या उलट असं सरकारकडून सांगितलं जात आहे की याच्यावर सरकारचे काही प्रतिनिधी असावे, त्याच्यानंतर कलेक्टरला अथॉरिटी असावी. याचं कारण मग द्वारका बेटवर सुद्धा क्लेम केला गेला, ईदगाह मैदानावर सुद्धा क्लेम केला गेला, अशा प्रकारच्या अनेक घटना आहेत. आता आपण देशाची म्हणून जी काही प्रॉपर्टी आहे ती देशाची मानतो, पण जेव्हा एखादी प्रॉपर्टी कोणत्याही धर्माच्या, मी पुढचं जरा वाक्य फार काळजीपूर्वक वापरतोय कारण आत्तापर्यंत वक्फबद्दल बोलत होतो तेव्हा बुवा अल्लाला दिलेलं आहे असं असायचं, पण कोणत्याही धर्माच्या एखाद्या प्रमुख धर्माच्या देवाला जर का दिलेलं असतं त्याचं आपण कोणाला विचारणार, हा प्रश्न आहे. याचं कारण मी गुजरातमध्ये राहत असताना आणि पुढे आता इथेही आल्यानंतर मला नंतर लक्षात आलं, जेव्हा जेव्हा बिझनेसमन्सशी माझा संपर्क आला गुजरातमध्ये, तर मला हे फार जाणवलं की मोठमोठे बिझनेसमन स्वतःचा पार्टनर म्हणून एखाद्या देवाचं नाव चक्क ठेवतात आणि ते मग कधी तिरुपती बालाजी असतो, कधी शिर्डीचा साईबाबा असतो. आणि मग जे आपण कधी कधी बातम्यांमध्ये पाहतो की कोणीतरी एक व्यक्ती आली, त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात हे अशा प्रकारचं सगळीकडे श्रद्धास्थानाच्या नुसार हे दान देणं हे सुरू असतं. मला याच्यामध्ये जे जे काही रिव्ह्यू होत आहे, कुठल्याही गोष्टीचा रिव्ह्यू व्हावा, मिसयूज होऊ नये, पैशाचा वापर चांगल्या ठिकाणी व्हावा. जर वक्फची प्रॉपर्टी अशा प्रकारे मुकेश अंबानीपासून कोणालाही विकल्या गेलेली असेल तर ते योग्य आहे का याचाही विचार, हे सगळं अगदी बरोबर आहे, काही गैर काहीच नाही. मला याच्यामध्ये कोरोना आल्यानंतर पृथ्वीराज चव्हाण यांनी त्या काळात एक विधान केलं होतं, ते आठवतं आहे. त्यांनी असं म्हटलं होतं की इकॉनॉमीला आपल्याला अपलिफ्ट करायची असेल तर धार्मिक स्थळांच्याकडे जी काही त्यांची प्रॉपर्टी आहे, त्यांनी कुठेही मंदिर असा शब्द वापरलेला नव्हता, धार्मिक स्थळांकडे जी काही प्रॉपर्टी असेल ती पण आपण एकत्र करावी आणि आपण देशाच्या पुनरुत्थानासाठी प्रयत्न करावे. त्याच्यानंतर मग काय अशी पण कॉमेंट करण्यात आली की तुम्ही केवळ हिंदूंनाच का सांगता, सगळ्यांना का सांगत नाही. पण मला असं वाटतं की त्यांनी जो म्हटलेला मुद्दा आहे तो योग्य आहे. कोणत्याही धर्माची प्रॉपर्टी असो, जसं आता हे आपण रिव्ह्यू करत आहोत म्हणून ही प्रॉपर्टी अशा प्रकारे उघडकीस आली.
अशाच प्रकारे अनेक मंदिरांमध्ये किती मोठ्या प्रमाणात, म्हणजे तिरुपती बालाजी, शिर्डीचे साईबाबा यांची जी काही मंदिरं आहेत तिथे आपल्याला माहिती आहेत, तिथे केवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे दिले जातात. <coughs> अगदी मुकुटापासून काय काय दिलं जातं. मुंबईचा सिद्धिविनायक जिथे 15-15 लाखाचा हिरेजळीत मोबाईल दिला जातो. <clears throat> हे सगळं आपण बातम्यांमध्ये येते म्हणून आपल्याला माहीत असतं. तर ह्या सगळ्या प्रॉपर्टी आपण एकत्र करून समजा देशाच्या करता त्याचा वापर करावा हे म्हणण्यात माझ्या दृष्टीने काहीही गैर नाही. फक्त माझं नेहमीचं वाक्य हेच राहील की सर्व धर्मांकरता हे लागू राहावं, कुठल्याही एकाच विशिष्ट धर्माला टार्गेट करून हे केलं जाऊ नये. म्हणजे जर का वक्फचं तुम्ही रिव्ह्यू करत आहात तर तो करा, हरकत नाही. तिथे रिप्रेझेंटेटिव्स ठेवा, तिथे केवळ त्यांचेच रिप्रेझेंटेटिव्ह नसावे, सर्वांचे ठेवा, हे सगळं जेवढं मान्य आहे तेवढंच इतरही धर्मांच्या बाबतीत अशाच प्रकारे तुम्ही यार्डस्टिक ठेवा. कारण मी तुम्हाला आत्ता उदाहरणं दिली की बिझनेसमन कसं स्वतःचं पार्टनर म्हणून देवाचं नाव टाकतात आणि त्याच्यानंतर देवाला जाऊन काय काय अर्पण करतात, तर त्या प्रॉपर्टीचं पुढे काय, तर हे सर्वाचा रिव्ह्यू करायला हरकत नाही. गुजरातमध्येच असताना मला तिथे काही चर्चेसवर वगैरे अटॅक झाल्याच्या घटना, फार जुनी गोष्ट आहे, 25 एक वर्षांच्या पूर्वीची. तेव्हा एका रोमन कॅथोलिक फादरशी माझं बोलणं झालं होतं. तेव्हा बोलताना त्यांनी एक मान्य केलं, हे बघा, आम्ही रोमन कॅथोलिक आहोत, त्याच्यामुळे आम्हाला अनेक वेळेला परदेशातून मदत येते आणि ती लीगल मार्गाने येते, हे त्यांनी मान्य केलेलं होतं. तर त्याच्यामुळे या अशा प्रकारची मदत जगात मायनॉरिटीजमध्ये किंवा मेजॉरिटीमध्ये प्रत्येकजण अगदी आपल्या अगदी हिंदूसुद्धा, हिंदू मुस्लिम सगळेजण ही जी अशा प्रकारची देणगी देवाच्या नावाने दिली जाते त्याचा सदुपयोग व्हावा ही जर का भावना असेल तर ते योग्य आहे, ते तसं केलं जावं. मात्र एकच आहे, कोणा विशिष्ट धर्माला टार्गेट ठेवून ठेवून ते करणं योग्य नाही, हे मात्र मी जरूर सांगेन. तुर्तास इतकेच. माझा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.